या ठिकाणी
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थांबा थांबा.
एक मिनिट, म्हाताऱ्याला येऊ द्या डावात आधी.
बोला.
काल या ठिकाणी आमचे सहकारी, ज्यांना आम्ही आमचं मार्गदर्शक मानत होतो, असे आमचे सहकारी मित्र माननीय किरणराजजी घाडगे यांनी काल भावनेच्या भरात म्हणा किंवा यांच्या अकलेच्या तारे तोडताना म्हणा, काल काही वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी काल केलेले की माननीय आमदार साहेबांच्यात हिंमत असेल, आमदार साहेबांचं असं असेल तर त्यांनी अमुक अमुक करून दाखवावं, आमसभा घेऊन दाखवावी, अशा काही वक्तव्य त्यांनी काल केलेले. त्याचा निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही तुमच्या सर्व माध्यमांच्या समोर या ठिकाणी आलेलो आहोत. मुळामध्ये जो व्यक्ती नगरपालिकेच्या निवडणुकीला स्वतःच्या वार्डातून, जिथं चार हजार साडेचार हजार मतदान असतं, त्या वार्डातून तुम्ही निवडून येऊ शकत नाही, आणि जो व्यक्ती दोन तालुक्याच्या मतदारसंघातून घासून हजार ठासून निवडून येतात, एवढं मोठं धाडस त्या व्यक्तीने केले, त्या व्यक्तीवर तुम्ही टीका करताना थोडं तरी विचार करायला हवा होता. केवळ त्यांना विरोध, त्यांचं वक्तव्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व आमदार साहेबांचे समर्थक म्हणून त्यांना उत्तर देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.